श चॅट परि निर्माण शेअर कॅमे माय कॅम रीट शॉर्ट आणखी सम थेट ते शून्य आता पहा पण थेट आण श रीट कॅमे माय कॅम शेअर निर् चॅट श लाईव्ह आघा शून्य आता पहा थेट स आण श आणखी ग्रीन प्र बंद कर. प्रकाशयोजना adjust green screen green green पूर्ण झा ग्रीन स्क्रीन काढून IMG 202 IMG 2 IMG 2 I green पूर्ण झा यूट्यूब समा थेट बा शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक 57 0 8 थेट 1 0 1 0 आता पाहत आहेत शून्य लाईक. एक शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. आघात ला चॅट परि श कॅ कॅम र श आ स थेट एक शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
हम्म.
एक मी शून्य आठ आठ ला श चॅ न श कॅ कॅ री श आ स थेट एक शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
या सर्वांनी लाईव्ह वरती पटापट.
दोन शून्य आता आठ ल श च न शे कॅ म कॅ री श आण स थेट शून्य आता आघा लाईव्ह चॅट श चॅट पर निर्माण कर श निर् बॉटम मतचाचणी सुरू नवीन प्रश्नोत्तर नवीन स यूट्यूब होय संपादन बॉक्स पोल स्टिकर मतचाचणी पूर्ण झाले. 15 मागे थेट 2 1 आता पाहत आहेत शून्य लाईक.
सर्वांनी पटापट यावर रे बाबा हो, लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा रे दादे हो. आज तरी आज दुपारपर्यंत लाईट गेली तर 4 वाजता आली आमच्याकडे लाईट. काय करावं आता?
लाईक श चॅट पर्याय श प म म थेट 3 8 आता पाहत आहेत शून्य लाईक.
पटापट पटापट लाईक करून घ्या लाईव्हला.
आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पण बघत राहा रे दादे हो.
3 16 आता पाहत आहेत 0 लाईक.
16-17 लोक आहे शिशीवरती, पटापट पटपट पट कमेंट करा. आणि लाईव्हला लाईक नसेल केले ना तर लाईक करा रे दादे हो, स्क्रीनला डबल टच करून. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, भरपूर सपोर्टची गरज आहे.
3 7 आता पाहत आहेत 0 लाईक. लाईक श चॅट ने श प मा मच्चा थेट 4 7 आता पाहत आहेत 0 लाईक.
खूप 6-7 लोक आहे शिशीवरती, तर एकांतरी कमेंट करा बाबा. <laughs> तुमची वाट बघून आहे मी आणि तुमचा मित्रच आहे मी.
ला श चॅट प निर्माण chat bottom chat filter bottom chat निवडले आहे टॉप निवड यूट्यूब चॅट प श ला स 4 मिनिटे 6 आता पाहत आहेत 1 लाईक.
Thank you दादा लाईक केल्याबद्दल. कसं असतं भावांनो, तुमचाच मित्र आहे मी. काय जे बोलणार ते सत्यच बोलणार, कारण की मला तुमच्याशी बोलायला खूप आवडतंय. आणि नवीन मित्र म्हणजे मला माझ्यासाठी सोनंच आहे. मी सोन्याहून पिवळं समजतोय खरंच. मी स्वतःला नशीबवान समजतो. जे जे कोणी नवीन मित्र भेटतात ना, तर मला खूप आनंद होतोय आणि असं वाटतंय की मला नवीनच दृष्टी आली आणि नव्या जन्मातच जगतोय भावांनो, असं माझं मत, असं मला वाटतंय बरं का. आणि खूप आनंद होतो मला नवीन नवीन मित्र भेटतात तर. बरेच मित्र झाले, संदीप दादा झाले, जेवढे मित्र आहे माझे तेवढे झालेले, अगदी मोठ्या लोकांपर्यंत.
5 4 आता पाहत आहेत 1 लाईक. लाईक @9:32 एरियन सावंत 5 के काटे बाबा बटन.
काही नाही भाऊ, तुमचं काय चालू आहे?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खूप खूप स्वागत आहे भाऊ तुमचं, सावंत भाऊ, आर्यन भाऊ. काय नाही भाऊ, चालू आहे आता तयारी परीक्षेची, याची त्याची. आपण काय भाऊ, तुमच्या नवीन मित्र आले तर मला खूप आनंद होतोय भाऊ अशा नवीन मित्रांबरोबर बोलायला.
हे चॅट पर्याय पण मा म थेट स 5 आता पाहत आहेत 1 लाईक.
तुम्ही कुठून बोलता भाऊ? लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा रे भावांनो.
थेट म मा प श @विकास बुरुल. राम राम भाऊ.
राम राम विकास दादा. आपले विकास दादा झाले.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
जेवढे मित्र आहे नवीन जुने तेवढे खूप सारे मित्र आहे.
2 @9:32 एरियन सावंत 5 लिची परीक्षा डेट है बटन.
हो भाऊ, रेल्वेचे.
सक्रिय करण्यासाठी हे @विकास बुरुल लाईक डन.
धन्यवाद दादा.
सक दो चॅट न श प मा म थेट तीन आता पाहत आहेत एक लाईक.
धन्यवाद विकास दादा लाईक केल्याबद्दल.
थेट म म प श च हे @9:32 एरियन सावंत 5 मस्त बटन.
Thank you भाऊ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या भावांनो, लाईव्हला लाईक करा. व्हिडिओ बनवतो भाऊ, जसं वाटलं तसं. सिंगिंगचं असलं तर सिंगिंग करतोय.
हे चॅट न श प म म थेट दोन आता पाहत आहेत एक लाईक. थेट म म श चॅट हे @9:32 एरियन सावंत 5 कसा चालत आहे अभ्यास?
चांगलं आहे भाऊ.
मजकूर इमेज सूचीमध्ये नाही.
ए बोटांक लाव बरं.
लेबल उपलब्ध आहे.
हे टॉकिंग जे मोबाईल असताना त्याच्यामध्ये इन्स्टा रीडर असतं, ते जे PDF असताना ते वाचून आम्हाला दाखवतो.
पाहण्यासाठी तीन बोटांनी टॅप करा वापरा. श न च @अक्षयटवेर5984 लाईक केले आहे बटन.
ऊ बापा बापा, हा माणूस तर लय दिवसाला आले बो आपले मित्र.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
पा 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 पा, आत्ताशी जाग आली रे भो. तेच म्हणत होतो, आपल्या अक्षय तवीर दादा कुठे गेलेले असेल आणि कुठे नाही. पहा, <laughs> कधी चैत्र महिन्यामध्ये आले आणि वैशाखमध्ये गायब झाले. आणि आता कोणता महिना चालू आहे? कार्तिक. आता कार्तिक महिना झाला, आता दुसऱ्या महिन्यात आले.
2 @अक्षयटवेर5984 face blue smiling face blue smiling face blue smiling button.
<laughs> तेच म्हणून राहिलो. मला फोन नाही काही नाही. मी फोन नंबर सुद्धा दिला होता तुम्हाला.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बापा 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 बापा.
2 @9:32 एरियन सावंत 5 मस्त करत आहे भाऊ, अभ्यास कर आणि क्लिअर कर परीक्षा बटन.
नक्की करणार बाबा.
सक्रिय हे चॅट श प म म थेट आठ तीन आता पाहत आहेत दोन लाईक.
धन्यवाद अक्षय भाऊ लाईक केल्याबद्दल.
आठ थेट म म प न च @अक्षयटवेर5984 मी पुण्यात आलो नोकरी निमित्त, माझी बदली झाली आणि इकडे मला वेळ खूप कमी मिळतो बटन.
हो का?
हे @9:32 एरियन सावंत 5 मस्त करत at
At 9A32 Arian Sawant 5, face red heart shape, Patana.
Thank you भाऊ, thank you.
सक्रिय हे चॅट न श प म म थेट न एक आता पाहत आहेत दोन लाईक.
किती दिवस झाले आर्यन अक्षय भाऊ तुम्हाला खरंच ना. ओ मी लय मिस करत होतो तुम्हाला. म्हटलं की म्हटलं आपला मेन माणूस कुठे गेला असेल, कुठं नाही.
न थेट म मा प श न च @अक्षेटवेळ 5984. काय भावा, बस का? मी विसरलो नाही भावा तुला आणि नाही विसरणार बटन.
धन्यवाद भाऊ, तुम्ही नाही विसरणार हे मला माहीत आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
रेल्वेची जागा फॉर्म सुटले तर मग मी आता ते भरणार आहे पुन्हा. आरोग्य भरतीचा भरला होता बाबा, सगळे पेपर फुटाफटीच.
दो चॅट श प मा म थेट एक आता पाहत आहेत दोन लाईक.
अरे बापरे, याच्यात औषधाचा हंडा.
10 0 आता पाहत आहेत दोन लाईक.
तसे तर विसरणार नाही म्हणा तुम्ही.
10 1 आता पाहत आहेत दोन लाईक. थेट म मा प श च @अक्षेटवेळ 5984. हो भाऊ, फॉर्म भरत चला बटन.
हो ना, आता ते काय ना,
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बघू एक ट्राय तर ट्राय. खूप सारे प्रयत्न केले याचे. आरोग्य भरतीपासूनच मला धोका बसला खरं. तरी मी परीक्षा देऊ राहिलो, पण मला आहे ना कुठं समजा धोका बसला, समजा पेपर फुटाफटी झाली, मग माझा विश्वासच उडून जातो.
दो चॅट श प मा म थेट एक आता पाहत आहेत दोन लाईक.
तेच म्हणलं बाबा, अक्षय भाऊ लय दिवसांनी गायब झाले. अहो, तुमच्या कंपनीमध्ये असेल तर खाली जागा बघा हो, टेलिफोन ऑपरेटरची, कॉल सेंटरची.
11 1 आता पाहत आहेत दोन लाईक.
माझ्याकडे बेसिक कॉम्प्युटरचं सर्टिफिकेट पण आहे पुण्याचं.
11 मिनिटे 49 सेकंद. दोन आता पाहत आहेत दोन लाईक.
परीक्षेची खूप तयारी करायची पण आहे ना भाऊ, कुठं काही झालं मग अक्षय दादा माझा विश्वासच मग थोडा येऊन जातो. मग काय फायदा आहे तो मग भरून फॉर्म. पोस्टाचा भरला, तिथे रिजेक्ट.
बा थेट म मा प श न च दो @अक्षेटवेळ 5984. हो, don't cry but stray button.
Thank you भाऊ, thank you.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
असेल तर बघा, टेलिफोन असेल, कॉल सेंटर असेल तर करू आपण. पार्ट टाइम जॉब तरी करावा लागेल ना, हे स्पर्धा तयारी होस तर.
चॅट निर चॅट @अक्षेटवेळ 5984. आपण आपला प्रयत्न सोडायचे नाही भावा बटन.
ओके ओके भाऊ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
दो, चार, ने, श, प, मा, म, थेट. एक आता पाहत आहेत दोन लाईक. बा, थेट म, थेट 12 मिनिट थेट म, माग 15 15 2 @अक्षेटवेळ 5984. आपण आपला प्रयत्न सोडायचे नाही.
ते तर हा दादा.
चॅट ने श प मा म थेट ते दोन आता पाहत आहेत दोन लाईक. ते थेट म मा प श ने चा दो @अक्षेटवेळ 5984. बाकी सर्व मजेत आहे ना भावा बटन.
हो अक्षय भाऊ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
फो आणि तुम्हाला फोन नंबर सुद्धा दिले अक्षय भाऊ मी.
लावलाच नाही फोन लगे. जेवण झालं म्हणे.
चॅट ने श प म म थेट ते दोन आता पाहत आहेत दोन लाईक.
सगळे मित्र आपल्याला खरंच <laughs> अक्षय दादा असे मित्र आहे, रोज यायचे भाऊ. वेळ काढून का हो पण यायचेच. पण लय दिवस ते गायब झाले म्हणून मला एक सरप्राईज, माझ्यासाठी ती सरप्राईज गोष्ट वाटली खरंच.
च थेट म मा प श @अक्षेटवेळ 5984. शेतात आता काय आहे मग बटन.
काय काय नाही, आता गहू ते पेरले ना, मक्का गहू.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आता हरभरे पेरू आले आहे. मिरची काढून टाकणे आता. आणि तो काय ते ते राजमा पेरला बाबा ते नवीनच.
चॅट ने श मा म थेट तीन आता पाहत आहेत दोन लाईक.
लाईक करा भावांनो लाईव्हला, फक्त दोनच लाईक झालेले आहे.
दोन आता पाहत आहेत दोन लाईक.
आपले विकास दादांनी लाईक केलेले आहे आणि अक्षय भाऊंनी.
हो का?
14 दोन आता पाहत आहेत दोन लाईक.
हो ना. आता हाव म्हण राहिलो, आता सकाळी तू नाही म्हणलं तर मग काय? तू नाही म्हणतो बुवा येळावर. हो का? किती वाजता येस मग घरून?
15 मिनिटे 13 सेकंद. दोन आता पाहत आहेत दोन लाईक.
उद्या 8, 8:30 दाखवतो ना. हा. 9 तर इथं आपली यायला.
थेट मागे प श ने च @अक्षेटवेळ 5984. हो ना दादा, मला रोज कामासाठी बाहेर साईड वर जाव लागते आणि रोजचा प्रवास 2 ते 3 तासाचा बटन.
मग ये तो फोन करतो.
हो, ओके ओके दादा.
सक्रिय करण्यासाठी दो चॅट प मा म थेट तीन आता पाहत आहेत दोन लाईक.
हा. किती वाजता करतो? बर, मी कधी? बर. फोन उचलाच जाऊ.
16 मिनिटे 2 सेकंद. 3 आता पाहत आहेत. 2 लाईक.
येतो भाऊ, भेटूया मग.
थेट मतचाचणी सुरू. मागे जा. 15 मागे. थेट. 3 आता पाहत आहेत. 2 लाईक. थेट. समाप्त बटन. तुम्ही ठीक. यूट्यूब 2.